नमस्कार, मी सोनाली. आपण पाहत आहात janadesh वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मीरा भाईंदर महापालिका निवडणुकीत भाजपा रिपाईच्या जागा वाटपाचा तिढा सुटला. भाजपा 91 तर रिपाई लढवणार 4 जागा, आमदार नरेंद्र मेहता यांची घोषणा. BSTC Mumbai महापालिकेत विलीनीकरण करा, रयतराज संघटनेची सरकारकडे मागणी. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा ज्येष्ठता वेतन श्रेणी मिळण्याकरिता ST कामगारांची कुटुंबियासोबत अधिवेशनावर धडक. गोड्या पाण्यातील मच्छीमारीच्या अध्यादेशाला विरोध करण्याकरिता मच्छीमार बांधवांचे आझाद मैदानात एक दिवसीय लाक्षणिक धरणे. आणि बुलढाणा लोणारमध्ये दुसऱ्यांदा बकऱ्यांच्या फार्म हाऊसवर दरोडा, दरोडेखोरांना पकडण्याचे पोलिसांसमोर कडवे आव्हान. तोट्यात चाललेल्या बेस्ट उपक्रमाचे मुंबई महानगरपालिकेत विलीनीकरण करावे, जेणेकरून कामगारांचा वेतनाचा प्रश्न सुटेल, अशी मागणी रयतराज संघटनेने केली आहे. या मागणीकरता त्यांनी पावसाळी अधिवेशनावर धडक देऊन सरकारचे लक्ष वेधण्याचाही प्रयत्न केलाय.
मुंबईची बेस्ट सेवा सध्या तोट्यात चालली असल्याने कामगारांचे पगार वेळेवर होत नाहीत. त्यामुळे यावर तोडगा काढत बेस्ट उपक्रमाचे मुंबई महानगरपालिकेत विलीनीकरण करावे अशी मागणी रयतराज कामगार संघटनेने केली. या मागणीकरिता बेस्टच्या शेकडो कामगारांनी आंदोलन केलं. महानगरपालिकेत विलीनीकरण केल्यास कामगारांच्या वेतनाचा प्रश्न तरी सुटेल असे संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण पवार यांनी म्हटलंय.
की बेस्टचा पगार वेळेवर झालाच पाहिजे आणि बेस्टला महानगरपालिकेमध्ये विलीन झालंच पाहिजे, विलीन केलंच पाहिजे. हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आज कित्येक वर्ष आम्ही हाल अपेक्षा सोसतो आहे. आज आमचा एवढा कामगार महिला वर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते आज आझाद मैदानावर जमा झालेले आहेत. त्याचं कारण तेच आहे की सर्व या यातना भोगत आहेत.
बेस्ट कर्मचाऱ्यांच्या या मागणीला गिरणी कामगारांनीही पाठिंबा दिला आहे. गिरणी कामगारांचे नेते दत्ता इस्वलकर यांनी या आंदोलनाला समर्थन दिलंय.
ज्या पद्धतीने सरकार या प्रश्नाकडे लक्ष देत नाहीये, जवळजवळ सरकारचं असं मत असावं BST बंद करावी आणि खाजगीकरण करावं की काय, अशा तऱ्हेची भूमिका सरकारची आहे असं आम्हाला वाटतं. मला असं वाटतं BSTला वाचवण्याकरता या BSTने या मुंबई शहराची एक वाहिनी आहे, ती वाहिनी वाचवण्याची गरज आहे. मला असं वाटतं की सर्व कामगार संघटनांनी या लढ्याला पाठिंबा द्यायला हवा आणि BST कामगारांना जो आज वेतन मिळत नाही हे तातडीने देण्यात यावं आणि BSTचं ही वाचवायला हवी. यासाठी आम्ही गिरणी कामगार संघर्ष समितीच्या वतीने सांगतो, या BSTच्या कामगारांना आम्ही पाठिंबा द्यायला मी इथे आलो.
रयतराज कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून बेस्टच्या सध्या तोट्यात चालत असलेल्या परिस्थितीला बेस्ट समितीला जबाबदार धरण्यात आले. त्यामुळे समितीच्या व्यवहारांची चौकशी करण्याची मागणी देखील यावेळी सादर करण्यात आली.
बेस्ट कमिटी बरखास्त झालीच पाहिजे, कारण त्यांच्या हातामध्ये सगळं असताना सुद्धा ते कामगारांना का एवढा त्रास देत आहेत? ते सर्व काही करू शकतात, त्यांच्या हातात सगळं काय आहे, तरी पण हा कामगार हा खूप हे सोसत आहे, त्रास भोगत आहे. हा रस्त्यावर सुद्धा उतरू आम्ही, रस्त्यावर सुद्धा उतरू, वेळ आली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू, अशी आमची कामगारांची आणि आमच्या महिलांची, आमच्या कुटुंबाची सर्वांची तीच इच्छा आहे.
कॅमेरामॅन विजयसह कल्याणी भापकर, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.